हे काय? अरे बापरे, रिक्षामध्ये घोडा! काय नक्की काय चाललंय? पालखी. हो, आज आमचा आहे मंगळागौरीचा कार्यक्रम, तर आम्ही निघालो आहोत. तुम्हीही चला. रामकृष्ण हरी मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे तृप्तीज मराठी ब्लॉगमध्ये. तर आता आपलं आगमन झालेलं आहे. आमचा कार्यक्रम आहे जिथे तिथे आमचं आगमन झालेलं आहे आणि पाहुण्यांचंही झालेलं आहे. पाहुणे आहेत तारक मेहता कार्यक्रमामधल्या मिसेस हाती. तर आम्ही आलेलो आहोत लिफ्टमधून वरती. थोडासा आम्हाला उशीर झालेला आहे असं मला वाटतंय, कारण आरतीचा आवाज येतोय कानावर. मंगळादेवीची आरती चालू झालेली आहे. आरतीचा आनंद घेऊया.
एक स्थळी सात्विक तृप्ती आणू कंकण मागू शाश्वत सौभाग्या प्रति गौरीला उजळू पंचारती. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव.
हा कार्यक्रम आहे भारतीय जनता पार्टी आणि साई प्रबोधन ट्रस्ट आयोजित मंगळागौरीचा कार्यक्रम आहे आणि आणि अशा तऱ्हेने आरती संपन्न झालेली आहे. हा कार्यक्रम विनोदजी शेलार, भारतीय जनता पक्ष पार्टीचे नेते, यांनी आयोजित केलेला आहे. कार्यक्रमाचं नियोजन खूप सुंदर होतं. यांनी खूप चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खूप मोठा बँक्वेट आहे. महिलांसाठी खूप छान छान गिफ्ट्स ठेवलेले, जेवण होतं, बस काही कमतरता नव्हती. मस्त मजा केली आहे त्या दिवशी महिलांनी. तर विनोदजी शेलार यांचे खूप खूप आभार.
आरती सुद्धा मोबाईलवर होते. म्हणजे असं भीती अशी वाटते, हे सगळे खेळ आणि आपली पारंपरिक जर आपण ते पुढे जाणारच नाहीत किंवा हे सुद्धा मोबाईलवर खेळलं जाईल. त्यामुळे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की ह्या सर्व आपल्या संस्कारातल्या परंपरेतल्या ठेव त्या तेवढ्याच ताकदीने आणि तेवढ्याच नेमकेपणाने आपण पुढच्या पिढीपर्यंत प्रवाहित केल्या पाहिजेत आणि ते आपण सर्व धन्यवाद.
खरंच मा विनोदजींचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत, कारण आपल्या परंपरेचा, आपल्या संस्कृतीचा विचार करून त्यांनी जे काय ह्या अवाढव्य भव्य कार्यक्रमाचं इथे.
तर वेळात वेळ काढून खेळायलाही बायका भरपूर आलेल्या आहेत आणि बघायला त्याहून जास्त आलेले आहेत. तर तुम्ही बघाल खूप मोठा बँक्वेट आहे आणि समोर फुल बँक्वेट भरलेलं आहे आणि थोड्या वेळाने बघाल तर याहून भरपूर गर्दी दिसेल. आणि इथे आता आपण आलेलो आहोत, आमचा ग्रुप आहे इथे बसलेला. त्यांचं चुळबुळ कारभार काही ना काही चालूच असतं या लोकांचं. हम्म. चला तर मग मंगळागौरीचे खेळ आपण बघूया. तयार आहात ना?
बघा ग बघा ग त्या बघा ग, चिरे बाई चिरे चिऱ्यात मिरे, चिरे बाई चिरे चिऱ्यात मिरे, आमची फुगडी गर गर फिरे घर घर फिरे यानो खेळूया फुगड्या आपण खेळूया. मामाने दिली मला सोन्याची फुगडी, मामाने दिली मला सोन्याची फुगडी. पहा पहा आमची लाटबाई लाट्या चंदनी लाट्या, लाटबाई लाट्या चंदनी लाट्या. मामाने दिल्या मला सहा रंगी पेट्या बाई, सहा रंगी पेट्या. एक सुसू दोन सुसू, आम्ही साऱ्या मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू. लाटबाई लाट्या चंदनी लाट्या, लाटबाई लाट्या. उदे घागर घुमू दे खेळात जीव यो रमू दे, घुमू दे घागर घुमू दे खेळा. बाई मुरडा पयम गेला पांगुरडा, काम तवली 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 कंबर लावली लावली लावली. दिंड्या मोड गा पोरी होता मका हका मारी बका, दिंडावाल्या पोरी दिंडा. केवढा ग बाई घुमत जाय, फुगड्या ग बाई खेळत जाय, केवढा ग बाई घुमत जाय, फुगड्या ग बाई खेळत जाय.
यांनी व्रताचं महत्त्व तर सांगितलंच, पण यांची वय बघा, या काय उत्साह आहे. यांनी खूप मंगळागौरीच्या गाण्यावर यांनी नाच केला, खूप छान केला.
सुंदर.
चौघी ह्या पाच जणी होत्या, वयस्कर आहेत, पण त्यांचा उत्साह बघा. मला महिलांना हेच दाखवायचं आहे, जे बोल ज्या बोलतात आमचं गुडघे दुखतात किंवा आम्हाला वेळ नाही, त्यांनी यांच्याकडून काही तरी शिकण्यासारखं आहे असं मला वाटतं. म्हणून हा मी व्हिडिओ मुद्दामून अपलोड केला आहे. थोडंसं स्वतःसाठी जगायला शिका.
कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. एकदा
आणि आणखी हा एक ग्रुप आहे ज्यांनी स्पर्धेमध्ये भाग घेतलेला होता, त्यांचाही खूप छान डान्स झाला. रेकॉर्डिंग होतं यांचं. सादरीकरण प्रत्येक ग्रुपचं खूप सुंदर, लयबद्ध, शिस्तबद्ध असं होतं. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती धन संपदा, न लगे मुक्ती धन संपदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी. तर असा आम्ही छानसा दिंडीचा नाच केलेला होता आणि तो सगळ्यांना आवडला होता. आणि दुसऱ्या दिवशीच आषाढी एकादशी होती, त्यामुळे पंढरपूरपर्यंत आम्ही सर्वांना घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न यशस्वी ठरला. तर आम्ही ही नाचाची छोटीशी झलक तुम्हाला दाखवली आहे. यूट्यूबचे काही अल्गोरिदम असतात, त्यामुळे मी ते गाणं नाही लावू शकले, म्हणून मी गायलं ते. कदाचित आवडलं असेल नसेल समजून घ्या. आमची तयारी चालू आहे, प्रार्थनेने सुरुवात करूया.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. फुगडी पहिलीच फुगडी. आता त्रिफुला तिघी तिघींनी मिळून त्रिफुला करा. शंकराच्या पिंडीवर बेलाचं पान, बेलाचे पान, आमचा त्रिफुला दिसतो किती छान, दिसतो किती छान. श्रावणात आकाशी इंद्रधनु कमी, केवड्याचे पान, केवड्याचे पान, चौफुलाची फुगडी दिसते किती छान, दिसते किती छान. आईस पाय sir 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 sir, केर काढू भर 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 भर. कमरेला व्यायाम सर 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 sir, आरोग्य उत्तम झर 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 झर. हा अर्धानी आता काटन फुगडी पहा, पहा तर पहा तर पहा तर पहा, निघून जा, काटन फुगडी खेळायला जागा द्या. साडूबाई साडू, तांदूळ साडू, एवढे तांदूळ कशाला, भाऊ यायचा जेवायला, भाऊ आमचा मानाचा, कोणाला नाही काढवायचा, भाऊ आमचा मानाचा, वेळा देतो मानाचा. साडूबाई साडू, साडूबाई साडू, साडूबाई साडू, साडूबाई साडू, साडूबाई साडू, साडूबाई साडू. आ भिजला माझा गोंडा, नकुल्या बाई नकुल्या, नकुल्या बाई नकुल्या, नकुल्या बाई नकुल्या. काचकिरडा वर चढला भांगुरडा, किती ग बाई घाणेरडा, काचकुरडा भांगुरडा, घाणेरडा तर घाणेरडा, टाकून द्या अन पुढे चला.
वा वा, हा हा,
काचकिरडा विसरले कोयता, पकड फू बाई पकड फू, गेले होते राणी विसरले पाणी, पकड फू बाई पकड फू, गेले होते विहिरी विसरले दोरी, पकड फू बाई पकड फू, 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 पकड फू. मला जाऊ आपण नटुष्य, हटुष्य पानबाई हटुष्य, पैठणी नेसू आपण नटुष्य, हटुष्य पानबाई हटुष्य, मॉलमध्ये जाऊ आपण नटुष्य, हटुष्य पानबाई हटुष्य, हटुष्य पानबाई हटुष्य, हटुष्य पानबाई हटुष्य, हटुष्य पानबाई हटुष्य. ह्या लाया राजगिऱ्याच्या, ह्या लाया कशाच्या, ह्या लाया ज्वारीच्या, ह्या लाया कशाच्या, ह्या लाया डाळीच्या, ह्या लाया कशाच्या, ह्या लाया मक्याच्या, लाया करती रोड रोड, आरोग्याला करती.
वा वा.
डौलाने हाक जरा आज धावले नाविका रे. राजा सारंगा राजा सारंगा, डोल करा रे धाकल्या दिरा रे,
मला
रे धाकल्या दिरा
हो हो.
घरा.
वा वा हा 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 वा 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 वा
आता दर्याच्या पाण्याला
वा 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 एकदा जोरदार टाळ्या झाल्या.
माझ्या दारी शेतीबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, खारा खातो मोत्याच्या बाई मोत्याच्या ग, सात घाली देवाला बाई. हो कृष्णबाण होईल गोजीरा, देशी पदार्थ जवळ करा हो कृष्णबाण होईल गोजीरा. नाक घुसळू बसाये सकाळ लोणी काय लोणी कुणी ग बाई अडवलं, आली होती मामी माझी तिने ग बाई अडवलं, खडकावरचा झुळू पाणी कुणी ग बाई अडवलं, आली होती मावशी माझी तिने ग बाई अडवलं. किस दोडका किस गजाने दोडका किसवला, दादाला बायको कारवायना, दादा दिसते किती छान, दिसते किती छान. रावणा रंगाची इंद्रधनु कमान, आमचा त्रिपुरा दिसतो किती छान, दिसतो किती छान.
वा, एकदा जोरदार टाळ्या सगळ्या आपल्या स्वयंसेविकांसाठी झाल्या पाहिजेत, ज्या गेले काही दिवस हा कार्यक्रम उत्कृष्ट, छान, सुंदर कसा व्हावा त्याच्यासाठी किती मेहनत करतात हे मी आल्यापासून बघते. सो एकदा जोरदार टाळ्या स्वयंसेविकांसाठी झाल्या पाहिजे.
ते कुंडण पेरचे राशीला करायचे नणन बोलवते.
हजार चोवीस मध्ये भारताने आकाशात सोडलं भलं मोठं यान. दोन हजार चोवीस मध्ये भारताने आकाशात सोडलं भलं मोठं यान. गिरीशरावांचं नाव घेते, राखून तुमच्या सारांचं मान.
अच्छी गच्ची अच्छी गच्ची गच्ची झाड, झाडाला लागले फुलं, झाडाला लागले फुलं, फुलांचा पडलाय सडा, फुलांचा पडला सडा, गिरीशरावांचं नाव ते आता माझी वाट सोडा.
हो हो.
भारत आहे देश, राज्य आहे महाराष्ट्र, जिल्हा आहे सातारा, तालुका आहे खटाव, गावाचं नाव वडूज. वडूजमध्ये आहे गाईचा गोठा, गाईच्या गोठ्यापुढे आहे तुळशी वृंदावन, तुळशीला घालते पाणी. लग्नाआधी होते आईबाबांची तहाणी, लग्नानंतर झाले सचिनरावांची राणी.
वा.
सुपारीच्या बागेला त्यातली एक सुपारी ग गणपतीच्या पूजेला, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी.
लाटा त्यातली त्यातलं पाणी
मागे मागे व्हायचंय, मागे मागे व्हायचंय.
ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, त्यातलं एवढं पाणी जाऊ दे नारळाच्या झाडाला, त्यातला एक नारळ ग मंगळागौरीच्या पूजेला.
पाडू नका, पडू नका.
लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, त्यातलं एवढं पाणी जाऊ दे नारळाच्या झाडाला.
आणि अशा तऱ्हेने बऱ्यापैकी कार्यक्रम झालेला आहे, म्हणजे अर्धा झालेला आहे, अर्धा अजून बाकी आहे. तर आमच्या ज्या ग्रुपच्या मेन आहेत मीना मटकर काकी, त्यांचा सत्कार करत आहेत. त्यांची खरंच खूप म्हणजे या वयातही त्यांना खूप उत्साह आहे आणि त्यांचं कौतुक करायला शब्दही अपुरे पडतील, कारण त्या आहेत म्हणून आम्ही सगळ्या, आम्ही जवळजवळ वीस पंचवीस जणी आहोत ग्रुपमध्ये, तेवढ्या सगळ्या आहोत. आणि एवढ्या सगळ्या बायकांना सांभाळायचं म्हणजे नक्कीच सोपं काम नाही. मंगळागौर म्हणजे संस्कृतीचा वारसा आहे, त्यात आपल्या संस्कृतीचाच एक भाग आहे. तर महिलांना विनंती आहे की त्यांनी स्वतःसाठी वेळ काढून थोडे हे खेळ खेळा आणि नवीन पिढीपर्यंत पोहोचवा. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Trupti's Marathi vlog. Ramakrishna Hari मंडळी.